नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा डे खूप स्पेशल होता, कारण आम्हाला अ, जेवायला इन्व्हाइट केलेलं आमच्या शेजारीच. आणि मग आम्ही अ, आमची जोडी, ताई, मम्मी, सिया, म्हणजे पूर्ण फॅमिलीलाच आमच्या ॲक्च्युली त्यांनी इन्व्हाइट केलेलं. सो मग आम्ही तिकडे गेलो तर पहिल्यांदा आम्हाला छानसं असं स्टार्टरमध्ये त्यांनी कॉर्नचं भेळ बनवलेली, तर खूप टेस्टी भेळ होती आणि कॉर्न म्हणजे मला खूप जास्त आवडतात. Then corn sprite असं छानसं असं आम्ही खाल्लं पिल्लं. त्याच्यानंतर ना मग मेन कोर्स होता. मेन कोर्समध्ये बनवलेलं छानसं असं चिकन, मटन आणि त्यांच्या साईडचं एक चटणी होती ती, चपाती, जिरा राईस वगैरे. खूप असं टेस्टी जेवण आम्ही खाल्लं. चैतन्याला लवकर हॉटेलवरती जायचं होतं नाही, पप्पांना पाठवायचं होतं. सो पटपट आम्ही दोघांनी डिनर केला आणि मग अ, इकडे ताई आणि अ, जिजूंना पेहरावा चालू होता त्यांचा. सो त्यांचं पण रिसेंटलीच लग्न झालेलं आहे आणि आता आमचं पण रिसेंटली लग्न झालं आहे. सो आम्हाला छानसं सगळेजण इन्व्हाइट करतायत जेवायला आणि छान पेहरावा करतात, तर खूप भारी आणि खूप स्पेशल फिलिंग असते. सो हे आहेत हरिभैया, अमोल भैया आणि अ, इकडे आहेत मोठ्या भाभी. सो खरंच खूप जास्त प्रेमळ आणि खूप छान फ्रेंडली आणि इतकी छान वागणूक अ, आम्हाला भेटते नेहमीच यांच्याकडे. तर खरंच thank you so much. इतकं छान बॉन्डिंग आहे घ- घरातल्यांचं आणि अ, त्यांच्यासोबत इतकं छान म्हणजे अ, खरंच खूप भारी वाटलं. खूप मस्त असा पोटभर लंच, सॉरी, पोटभर डिनर केला आणि नंतर मग पे- अ, हे आहेत अम्मा, यांनी आम्हाला पेहरावा केला आणि सुंदर अशी साडी मला घेतली, चैतन्यला कपडे घेतले आणि खरंच अ, इतका प्रेमळ स्वभाव आहे सगळ्यांचा. आणि स- सा- साईडलाच आम्ही हे आमच्या लग्नाचा व्हिडिओ पण लावलेला. सो आम्ही तो सगळ्यांनी बघत छानसं असं फॅमिली टाईम स्पेंड केला. सो खरंच खूप अ, भारी वाटलं, खूप मस्त झालं. त्याच्यानंतर ना मग चैतन्य हॉटेलला गेल्यानंतर पप्पा आले. सो मग अम्मा, अंकल, पप्पा आणि मम्मी ते लोक जेवायला बसले आणि <laughs> मग बाकी हरिभया वगैरे यांचं जेवण पण राहिलेलं. सो हे नंतर बसणार होते. आणि अ, मग काय छानसा असा टाईम स्पेंड केला. मग नंतर ना मग मी आणि सिया म्हटलं चला आता आपण घरी जाऊ, अ, कारण मला तर इतकं फुल झालेलं सगळं मटण वगैरे खाऊन तर खूप झोप येत होती. सो मग मस्त असं आम्ही हे डिनर वगैरे सगळं छान टाईम स्पेंड झाल्यानंतर, छानसं असं पेहरावा घेतल्यानंतर आम्ही, मी आणि सिया चाललो घरी. सो व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू शकतो सांगायचं आहे की thank you so much for this wonderful dinner.